मिस मिस इंदोरला जर कळलं की माझा आवाज परत आलाय तर ती माझा आवाज होऊ शकणार नाही परत. माझा आवाज ठीक झालाच नाहीये असंच प्रिटेंड करतो मी. डिझाईन फायनल करून तुम्हाला रिवर्ट करते. तू.
जबाबदारी तर अर्णवची असते, त्यामुळे इथे आता काही गोष्टी लावण्याला माहितीच नसतात आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये मिसकम्युनिकेशन हे झालेलं असतं आणि त्यामुळे प्रेझेंटेशन देत असताना इथे आता लावण्या ज्या गोष्टी सांगत असते त्या अर्णवला पटत नसतात आणि अर्णव तिला जे सांगण्याचा प्रयत्न करत असतो ते तिला कळत नसतं. तेव्हा इथे लावण्याचं आणि अर्णवचं कुठल्याही गोष्टीवरती एकमत हे होतच नसतं. आणि इथे आता ईश्वरी म्हणत असते की गणू बाप्पा काय करू मी, अर्णव सर आता कसं काय प्रेझेंटेशन देतील, त्यांची तर पूर्णपणे हालत खराब झालेली असते. तेव्हा इथे ईश्वरी म्हणते गणू बाप्पा काहीतरी करा, मला इथून बाहेर पडण्याचा मार्ग सुचू द्या. तेव्हा इथे प्रेक्षकांनो आकाश आता त्याच ठिकाणी आलेला असतो ज्या ठिकाणी आता गेस्ट रूम मध्ये ईश्वरीला ठेवलेलं असतं आणि तिथे बाहेर स्पॅम उभी असते. आकाश म्हणतो स्पॅम तू इथे काय करतेस? तेव्हा इथे आता लवकरात लवकर चल, आपल्याला जे आपले कपडे नवीन डिझायनिंग तयार झालेले आहेत ते सुद्धा आपल्याला दाखवायचे आहेत, त्यामुळे आता इथे वेळ वाया घालू नकोस, मार्केटिंगसाठी आपल्याला रेडी राहायचं आहे, तेव्हा तू तुझ्या कामाला लाग. स्पॅम तिथून गेलेली असते. ईश्वरी प्रयत्न करत असते की कसं बसं इथून बाहेर पडलं पाहिजे. तेव्हा प्रेक्षकांनो ईश्वरी आता दरवाजा जोर जोरात वाजवून थकलेली असते. तेव्हा तिचं लक्ष आपल्या केसांच्या पिनकडे जातं. तेव्हा ती इथे आता केसांना असलेली पिन ती काढते आणि त्याने दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करत असते, पण प्रेक्षकांनो त्याने काही दरवाजा उघडत नाही. तेव्हा इथे ईश्वरी म्हणते की काय करू मी आता, आणि तेवढ्यातच इथे आता दरवाजा उघडत असताना तिचा ब्लाऊज सुद्धा फाटतो. ती म्हणते अरे देवा, ब्लाऊजला सुद्धा आत्ताच फाटायचं होतं, आता काय करू गणू बाप्पा, कशी इथून बाहेर पडू, जर मी तिथे गेले नाही तर सरांचा आवाज कोण बनणार, लावण्या मॅडमला तर सरांच्या खाणाखुणा काही कळतच नाही, सरांना काय बोलायचं आहे ते इन्व्हेस्टर पर्यंत कसं काय पोहोचणार, उगाच इथे आता या सगळ्याच्या गोंधळामध्ये हातातून एवढं मोठं डील जाता कामा नये. तेव्हा लावण्या म्हणत असते की ए आर, अरे आपण हे लॉन्चिंग फक्त इंडियामध्ये नाही तर एशियातल्या खूप जास्त कंट्रीजमध्ये करणार आहोत, हे तर खरं आहे ना, आणि त्याच्यामध्ये तर आपण इथे पाच टक्के नाही तर अगदी पंधरा टक्के वाढ केलेली आहे. तेव्हा प्रेक्षकांनो अर्णव म्हणतो नाही पाच टक्क्यांनी वाढ केलेली आहे आणि तो आता तिला सांगण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हा इथे लावण्या म्हणत असते काय इंग्लंड लंडन, पण मला तर याबद्दल काही माहितीच नाही ए आर, मला हे ब्रीफिंग मिळालंच नव्हतं, मला जे ब्रीफिंग मिळालेलं आहे तेच मी इथे सांगते ना. तेव्हा इथे इन्व्हेस्टर्स अर्णवच्या तोंडाकडे बघत असतात, लावण्याच्या तोंडाकडे बघत असतात. लावण्या इथे पूर्णतः कन्फ्युज झालेली असते, तिला कळत नसतं की अर्णवला काय बोलायचं आहे. लावण्या इथे स्वतःच्याच मताने इथे आता बोलत असते. तेव्हा इन्व्हेस्टर्स म्हणत असतात हे काय चाललंय मिस देशमुख आणि हे काय चाललंय अर्णव, म्हणजे आम्ही इथे तुमचं प्रेझेंटेशन बघायला आलोय पण इथे तर तुमच्यामध्येच इथे कम्युनिकेशन नाहीये, तुम्हाला दोघांनाच एकमेकांची मतं पटत नाहीयेत, कशा पद्धतीने प्रेझेंटेशन देतायत.